नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांचं निधन झालंय. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रकृती खालावल्यानं त्यांना गुरुवारी दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टर Manmohan Singh यांनी 2004 ते 2014 या काळामध्ये भारताचे पंतप्रधानपद भूषवलं होतं. भारताच्या आर्थिक सुधारणांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भारतातील महिम अर्थतज्ज्ञांपैकी ते एक मानले जात होते. त्यांच्या शिक्षण आणि राजकीय कारकिर्दीशी संबंधित काही गोष्टी जाणून घेऊया. माजी पंतप्रधान असण्यासोबतच डॉक्टर Manmohan Singh हे उत्तम अर्थतज्ज्ञ म्हणूनही ओळखले जात होते. फाळणीच्या वेळी त्यांचे कुटुंब भारतात आले होते. Manmohan Singh यांनी पंजाब विद्यापीठातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर Manmohan Singh केम्ब्रिजला गेले. तेथून ते ऑक्सफर्डला गेले आणि तिथेही उच्च शिक्षण घेतलं. त्यांनी ऑक्सफर्डमधून अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट पदवी घेतली आहे. डॉक्टर Manmohan Singh हे अर्थशास्त्राचे शिक्षक होते आणि ते पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये देखील प्राध्यापकही होते. सन 1985मध्ये Manmohan Singh यांची राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांनी हे पद 5 वर्ष सांभाळलं. 1990मध्ये ते पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार बनले. डॉक्टर Manmohan Singh हे 1982 ते 1985 या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरही होते. या व्यतिरिक्त त्यांनी 1966 1969 दरम्यान आर्थिक घडामोडींवर संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेसाठी आर्थिक व्यवहार अधिकारी म्हणून काम केलंय. डॉक्टर Manmohan Singh हे काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारमध्ये 2004 ते 2014 अशी सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून होते. डॉक्टर Manmohan Singh हे काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारमध्ये 2004 ते 2014 अशी सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान होते. डॉक्टर Manmohan Singh यांची राजकीय कारकीर्द 1991मध्ये पहिल्यांदा राज्यसभा सदस्य झाल्यावर सुरू झाली. माजी पंतप्रधान नरसिंह राव यांच्या सरकारमध्ये ते अर्थमंत्री झाले. Manmohan Singh 1 ऑक्टोबर 1991 ते 14 जून 2019पर्यंत सलग 5 वेळा राज्यसभेचे सदस्य होते. यानंतर ते पुन्हा 20 ऑगस्ट 2019 ते 3 एप्रिल 2024पर्यंत राज्यसभेचे सदस्य झाले. त्यानंतर त्यांनी 1998 ते 2004 या काळामध्ये सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते पदही भूषवलं होतं. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारमध्ये 2004 ते 2014 अशी सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान होते. अशीही त्यांची राजकीय कारकीर्द होती. मात्र Manmohan Singh यांनी काल अखेरचा श्वास घेतलाय, त्यामुळे अख्खा देश हळहळला आहे. तसेच त्यांना जगभरातून भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहण्यात येते.
DS news 24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.